तब्बल सत्तर दिवसांपेक्षा जास्त धनंजय मुंडेंना टार्गेट देऊन जोपर्यंत राजीनामा देत नाही तोपर्यंत दररोज सकाळ संध्याकाळ सुरेश धसां जसंच एकच चाललं होतं की धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा, ज्या प्रकारचं कृत्य केलं आहे त्याबद्दल त्यांनी स्वतःहून राजीनामा द्यावा. आता धस साहेब, तुमचा खोक्याही पकडला गेला आहे आणि तुमचे शंभर टक्के आशीर्वादही महाराष्ट्राच्या समोर आले आहेत. त्यामुळे सर्व राजकारणीच असे असतात की काय असे प्रश्न आता या महाराष्ट्रातील जनतेला नक्कीच पडला आहे. नमस्कार, मी विनायक कांगणे, आपण पाहतात आधार विश्लेषण. खरं म्हटलं तर महाराष्ट्रात अनेक ज्वलंत विषय आहेत. देशमुखांचा विषय हा तर खरोखर अत्यंत गंभीर आहे. त्यांच्याशी ज्यांनी जीव घेणा प्रकार केला आहे त्यांना तर नक्कीच फाशी झाली पाहिजे, त्यातील एकही आरोपी सुटता कामा नाही. मात्र ज्या पद्धतीने सुरेश धस यांनी जो मुद्दा लावून धरला होता ते असं काही समाजाला दाखवत होते की आपण अक्षरशः धुतल्या तांदळासारखाच आहेत. मात्र ज्या पद्धतीने आता खोक्या पकडला गेल्या आहेत, खोक्यावरचे आरोप तर इतके गंभीर आहेत आणि इतके दिवस या खोक्याला आत्तापर्यंत त्याच्यावर एकही गुन्हा झालेला नाही, त्याला आत्तापर्यंत अटक केलं नाही. हा धक्कादायक प्रकार खरं तर महाराष्ट्रासमोर आला आहे. आपल्याला सलमान खानचं प्रकरण संपूर्ण देशाला माहीत होतं. एका हरणाची त्यांनी हत्या केली होती, संपूर्ण देशभर हे प्रकरण गाजलं होतं. त्यांना अनेकदा कोर्टामध्ये धावा करावा लागत होता, अनेकदा त्यांना अरेस्ट करण्यात आलं होतं. मात्र तब्बल दोनशे पेक्षा जास्त हरिण, होय दोनशे पेक्षा जास्त हरणांची हत्या करणारा हा हत्यारा किती गंभीर असू शकतो आणि त्याच्या पाठीशी नेमकं कोण आहेत हे आता तपासात समोर नक्कीच येईल. मात्र तो तपास सुद्धा खऱ्या अर्थाने खरोखर झाला तर, कारण दोनशे हत्या होईपर्यंत सुद्धा याच्यावर कोणताही गुन्हा नाही. त्यामुळे आपण समजू शकतो की याचा पाठराख्या किती खंबीर होता आणि दोनशे हरणांचं हे मटण नेमकं खाल्लं तरी कोणी कुणाच्या घशात गेलं, जसं घशात गेलं तसं आता हे सरकार आणि ही पोलीस यंत्रणा त्या घशातून हे मटण पुन्हा बाहेर पडेपर्यंत ज्यांनी खाल्लं असेल त्याचा पाठपुरावा करणार का, याकडे आता संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. एक सर्वसामान्य खोक्या हा ज्यावेळेला आमदारांचा कार्यकर्ता होतो त्यावेळेला तो किती मोठा होऊ शकतो आणि त्याचे गुन्हे किती माफ होऊ शकतात हे आपल्याला या प्रकरणावरूनच लक्षात येईल. कारण सुरेश धस ज्यावेळेला त्याला आशीर्वाद देता नव्याण्णव टक्के नाही बाळ खोक्या, तुला शंभर टक्के माझा आशीर्वाद आहे. त्यामुळे धस साहेब हे दोनशे हरणं आणि मोर खालेत तरी कुणी, तोपर्यंत तुम्ही तुमचा कार्यकर्ता काय करतो हे आपल्याला खरोखर माहीत नव्हतं का? ज्या पद्धतीने आपण विधानसभा असेल, इतर असेल, संसदेचे महत्त्वाचे अनेक तास खराब केले. खरं तर आपण मुद्दा महत्त्वाचाच लावला होता, मात्र या खोक्यामध्ये ज्या हरणांची हत्या या खोक्याने केली आहेत आणि ज्या हरणांचं मटण ज्यांनी खाल्लं आहे त्याची सुद्धा तशाच प्रकारे हत्या झाली पाहिजे. धस आता आपल्याला असं वाटत नाही का? आणि त्याचा खरोखर जर तपास तशा पद्धतीने व्हायला पाहिजे होता, ज्या पद्धतीने धनंजय मुंडेंचा आपण राजीनामा दिला होता तसा आता आपणही राजीनामा देऊन या खोक्याच्या तपासात कुठलाही अडथळा करणार नाही ना? त्यामुळे आपणही कधी राजीनामा देणार याकडे आता संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. या खोक्याचं घरही अनधिकृत जागेवर आणि त्या घरामध्ये चालणारे उद्योग ज्यावेळेला वन अधिकाऱ्यांनी सुद्धा तपास केला, खरं म्हटलं तर वन अधिकारी दोनशे हरिण आणि इतके मोर आणि इतर वन्य प्राण्यांची हत्या होईपर्यंत झोपले होते का? खरं तर या वन्य अधिकाऱ्यांना सुद्धा निलंबितच नाही तर त्यांना सुद्धा त्यांची खाते निहाय चौकशी केली पाहिजे की या खोक्याकडून सुद्धा यांनी किती खोके घेऊन दोनशे हरणांची यांना परवानगी दिली आहे. ज्यावेळेला खोक्या प्रकाश झोतात आला त्यानंतर गुन्हे करायला सर्व तत्पर झाले, त्याच्या घरावर धार मांडली, त्यावेळेला त्याच्याकडे जी शस्त्र सापडलीत वन्य प्राण्यांची हत्या करण्यासाठी आणि काय काय वस्तू सापडल्या, त्यामुळे खोक्या हा आजचाच गुन्हेगार नाही तर अनेक वर्षांपासून हे गुन्हेगारी कृत्य करत आहेत, तरी त्यावर पडदा टाकणारा या खोक्याचा खरा बोका कोण आहे यापर्यंत आता प्रशासनाचे हात पोहोचणार का, की त्याला सुद्धा आता दाबण्याचा प्रयत्न होतो, हे खरं पाहणं आता महाराष्ट्रासाठी अत्यंत गरजेचं आहे. आपल्याला नेमकं काय वाटतं, धसांनी सुद्धा राजीनामा दिला पाहिजे आणि धसांची सुद्धा ज्या पद्धतीने धनंजय मुंडेंवर आरोप लावत होते की वाल्मिक कराडचा खरा बाप हाच आहे, तसा या खोक्याचा बाप सुद्धा धस साहेब आपण आहेत का? त्यामुळे आपणही राजीनामा देऊन सरकारला होणाऱ्या चौकशीला आपण प्रामाणिकपणे सामोरं जाणार का? याबद्दल आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. भेटूया अशाच पुढील भागात, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.